Jalna तालुक्यातील मौजे भाटेपुरी शिवारातील भाटेपुरी येथे खरबूज पिकाची लागवड केली होती. खरबूज पीक परिपक्व होण्याआधीच खराब झाले असल्याची माहिती ज्ञानेश्वर कावळे यांनी प्रेसच्या माध्यमातून दिली आहे. त्यांनी आतापर्यंत तलाठी साहेब यांना फोन केला तरी ते पाहण्यासाठी आले नाहीत. तसेच दुकानदार यांना भेटून सर्व सांगितलं, पण आतापर्यंत कंपनीवाली सुद्धा आले नाहीत. आतापर्यंत तलाठी, कृषी अधिकारी, तहसील, पंचायत आतापर्यंत कुणीच आलेलं नाही. ज्ञानेश्वर कावळे यांनी सांगितलं, सागर सीड्स कंपनीवर योग्य ती कारवाई करावी व नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी, नाहीतर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, असं शेतकरी ज्ञानेश्वर कावळे यांनी सांगितलंय. यावेळी उपस्थित शेतकरी भाऊसाहेब चोरमारे, प्रकाश कावळे, नारायण डफडे, सखाराम मैंद, ओम जारे, कृष्णा बोंद्रे, भास्कर पनखुले, विकास आटोळे, दिलीप गाडे उपस्थित होते.
आज आपण महाराष्ट्रामधले अतिशय दुर्दैवी बाब म्हणजे आज शेतकरी राजा वातावरणामुळे तर संकट तर आहेच, पण आज खरबूज पिकाची लागवड केली शेतकऱ्यांना, तर ते शेतीमध्ये खरबूज पिकाची लागवड करून काही दिवसाच्या अंतराच्या नंतरच त्यांचं पीक जागीच येल वर्गीय पीक आहे खरबुजाचं, त्याच्यावरती ते जागीच थोडं करपल्यासारखं झाल्याने जागीच थोडं त्याच्यावर अटॅक येऊन ते असंच जागीच खराब झालेलं आहे. तरी आपण शेतकरी आपल्यासोबत आहोत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. हे नेमका झाला काय प्रकार आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर गंगाराम कावळे, भाटेपुरी.
तर आपली भाटेपुरी शिवारामध्ये जमीन गट नंबर किती?
हो. 92.
92. तर आपल्याला मंडळ कोणतं येते?
पाचन वडगाव.
तर आतापर्यंत आपण दुकानदाराला माहिती कळवली की याच्याबद्दल?
हो, दुकानदाराला माहिती कळवली.
आणि दुकानदार काय म्हणतात मग?
दुकानदार म्हणे ते बिलं मागितलीत मी, आणखीन काही बिलं माझ्याकडून गावसान नाही, घरून घरीच आहे.
तर आपण तलाठी, कृषी मंत्री अधिकारी यांना निवेदन वगैरे दिलं का?
तर काही आहे. हो, दिलं, कोणीच आलं नाही आतापर्यंत.
तर आतापर्यंत देऊन किती दिवस झाले?
ते 5-6 दिवस झाले.
तर आपण जर बघितलंय तर आतापर्यंत कोणतेच अधिकारी आपल्याकडे आले नाही.
नाही आलेच, आलेच नाही, कोणीच नाही.
तर आणखीन आपल्यासोबत काही शेतकरी आपण त्यांची संवाद साधू. आपलं नाव काय?
भाऊसाहेब चोरमारे.
तर काय वाटतंय आपल्याला हे पीक असं कशामुळे झालं?
या पिकाचा प्रॉब्लेम असा झाला असेल किंवा कंपनीनं फसवल्यासारखा हा प्रकार आहे, कारण पीक काढणीलाच आलं नाही, ते आधीच ते खराब झालं. आणि असं एक आमची इच्छा राहील की या शेतकऱ्याला अधिकाऱ्यामार्फत पंचनामा करून संबंधित कंपनीवर योग्य ती कारवाई करून त्यांची नुकसान भरपाई त्यांना देण्यात यावी. आणि जवळपास या शेतकऱ्याचं 5 लाखाचं नुकसान आहे. आज या शेतकऱ्याने 2 लाख रुपये या शेतीवर खर्च केलेला आहे. आज 2 लाखाचं जर नुकसान झालं तर या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून शासनाला एकच विनंती राहील आमची की बाबा योग्य ती कारवाई करून कंपनीकडून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.
आतापर्यंत तलाठी, कृषी मंडळ अधिकारी पंचनाम्याला आले का? आपण त्यांना सांगितलं का?
नाही नाही, त्यांनी सगळ्या अधिकारी लोकांना एक एक अर्ज दिलेला आहे. पंचायत समिती दिला, तहसील दिला, TO office दिला, SO ऑफिसला दिला, पण कोणीही ह्या ठिकाणी साधं बघण्यासाठी पण नाही आलं की काय नेमकं प्रॉब्लेम झाला यांचा. तर.
तर आणखीन आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना विचारू, काय वाटतंय तुम्हाला?
हे जे पीक आहे, हे पीक असं झालं पाहिजे, याच्यावर अटॅक येऊन वातावरणामुळं हे खरबूज जागीच सगळं काही सडून गेले, काही बियाणं याच्यात खराब निघलं.
आपल्याला वाटतं काय या बियाणामध्ये काही दोष वगैरे?
हो, या कंपनीमध्ये कारवाई करून यांनी नुकसान भरपाई देण्यात यावी ही माझी विनंती आहे.
तर आपण जर बघितले तर आपल्यासोबत सर्व शेतकरी, त्यांची भावना आहे की बियाणामध्ये आतापर्यंत जर पंचनामा जर झाला, तलाठी अधिकारी, कृषी अधिकारी आतापर्यंत कोण नाही. आपण जर बघितलं तर हे खरबूज पीक असं झालं, त्यांच्याकडे बियाण्याच्या पुड्यासुद्धा आपण सगळ्या बघतात आणि शेतकरी राजा आतापर्यंत राजा होऊ शकतोय, पण वातावरण त्यांच्यासोबत असं चाल करते आणि आतापर्यंत अधिकारी वर्गसुद्धा पंचनामा करायला सुद्धा आला नाही. तर त्यांनी प्रेसच्या माध्यमातून आतापर्यंत आपले त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना प्रेसच्या माध्यमातून अशी विनंती आहे की त्यांनी जे अधिकारी जर येत नसतील, शेतकऱ्यासोबत वगैरे पंचनामा करत नसतील, त्यांचं पुढचं पिकाचं नियोजन काय आहे, त्यांना का नुकसान भरपाई भेटणार का नाही, ते शेतकरी राजाने करावं तरी काय करावं? त्यांनी जर त्यांना 2 दिवसात नुकसान भरपाई नाही भेटली तर त्यांनी डायरेक्ट आपले जिल्हाधिकारी Jalna यांच्या ऑफिसपुढं आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आपण हे बघू शकताय. म्हणजे आज शेतकऱ्यांना आज 5 लाख रुपयाचं नुकसान त्यांचं जवळपास दिसतंय. आपण जर बघितलंय तर हा पूर्ण इलाका जर हे केलंय तर पूर्ण खरबुजं बघा तुम्ही कसे झालेले दिसतात. तर याच्यावर योग्य ते पंचनामा करून शेतकऱ्याला लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. Star Maharashtra news, Kondiba Anpat, Jalna.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.